निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
राज्य शासनातर्फे हिंदी भाषा सक्तीची करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे गुरुवारी अप्पासाहेब पटवर्धन चौकात आंदोलन छेडण्यात आलं आहे.
हिंदी भाषेची सक्ती राज्य सरकारने 17 तारीखला एक GR काढला आहे, पत्रक काढला, अध्यादेश काढला आहे. त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे, आम्ही वाचलेला आहे, त्याच्यामध्ये असं दिसतंय की अनिवार्य आहे हिंदी भाषा तिसरी भाषा म्हणून. ऑलरेडी पाचवीपासून या महाराष्ट्रात हिंदी भाषा शिकवली जाते. मग पहिलीपासून चौथीपर्यंत शिकवण्याचा परत हा सरकारचा हट्ट का? त्याची आवश्यकता नाही आहे. पहिली ते चौथी हिंदी भाषा शिकवणं म्हणजे हे कुठेतरी हिंदीची इथे सक्ती करणं अशा प्रकारचा हा सरकारचा उद्देश आहे, तो आमच्या लक्षात येतोय. महाराष्ट्र शासनाचा राजसाहेबांनी यथोच्च असा समाचार घेतलेला आहे. राजसाहेबांनी ठाकरेंनी सांगितलेलं आहे की जर या तुम्ही हिंदी सक्तीची करत असाल तर कुठल्या शाळेमध्ये हिंदी शिकवली जाते ते मी पाहतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या कोणत्याही सक्तीला भीक घालत नाही. महाराष्ट्र निर्माण सेना मराठी माणसांच्या पाठीशी आहे, मराठी भाषेच्या पाठीशी आहे आणि मराठी माणसांसाठी प्रसंगी रस्त्यावर उतरायला तयार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून हिंदी भाषेची सक्ती आहे ही राजसाहेबांनी दिलेल्या पत्रानुसार प्रत्येक शाळेंना आम्ही पोच करणार आहोत. आम्ही सरकारचा निषेध म्हणून एकत्र येऊन इथे जमून सरकारचा निषेध केलेला आहे आणि हिंदी भाषेच्या सक्तीचा निषेध केलेला आहे. मग आमची महाराष्ट्राची मराठी भाषा आहे, ही आमची मातृभाषा आम्हाला प्रिय आहे, आमच्या प्राणापेक्षा प्रिय आहे. त्यामुळे मराठी भाषेला आम्ही असं जायला देणार नाही. मराठी आमच्या हृदयात आहे, त्यामुळे मराठी भाषे आम्हाला महाराष्ट्रात हवीच. त्याच्यावरती जर कोणी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असेल राजकीय संघर्षात तर ते आम्ही खपवून घेणार नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्याच्या विरोधात आहे हे राजसाहेबांनी आधीच सांगितलेलं आहे.
सरकार म्हणतंय की तिसरी भाषा म्हणून शिकवायचं आहे, पण प्रत्यक्षात तसं नाही आहे. सरकारला इथे हिंदी भाषिकांना हिंदी भाषा शिकवून हिंदी भाषिकांना प्राधान्य देण्याचा जो डाव आहे हा सरकारचा डाव लक्षात येतोय. इथल्या प्रत्येक मराठी माणसाच्या लक्षात यायला हवा आणि इथल्या प्रत्येक मराठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसानं माझं प्रत्येक असं म्हणणं आहे की प्रत्येक मराठी माणसाने मराठी भाषेव्यतिरिक्त कुठलीही भाषा इथे बोलू नये आणि वापर होऊ नये. जी व्यावसायिक किंवा इतर कार्यालयीन जी भाषा इंग्रजी म्हणून पण काही ठिकाणी प्राधान्य असतं, त्या व्यतिरिक्त हिंदी भाषा पण असते. पण मराठी माणसाने मराठी भाषेचाच जागर करायला हवा, मराठी भाषेतच बोलायला हवं. आणि जे परप्रांतीयांच्या विरोधात महाराष्ट्र निर्माण सेनेची जी भूमिका पूर्वीपासून जी आहे, कुठेतरी तो विचार घेऊन सरकारचं ते एक पाऊल आहे की हिंदी भाषा महाराष्ट्रात रुजवण्याचा प्रकार आहे. हिंदी भाषिकांना महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून जे मारहाण होते, हिंदी भाषिकांना महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून जे डाव टोकलं जातं त्याच्या मागची कारणं वेगळी आहेत. हिंदी भाषेला आम्ही टोकत नव्हतो, पण हिंदी परप्रांतीय जे आहे जे इथे येऊन धंदा करतायत ते मराठी माणसावरती मुजोरी करतायत म्हणून त्यांना मारलं जात आहे. सरकार इथे वेगळं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहे, याचं महाराष्ट्र निर्माण सेना निषेध करते. आम्ही सिंधुदुर्ग कणकवली वासियांच्या वतीने या राजसाहेबांच्या भूमिकेच्या पाठीशी आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.